नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त हा उपाय केल्याने आता घर बसल्या 100% होणार आपल्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने घर बसल्या 100% होणार आपल्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग. पण असा कोणता तो उपाय आहे की ज्याचा वापर केल्याने आता घर बसल्या 100% होणार आपल्या गावरान कोंबड्यांची मार्केटिंग? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला एकदा या ठिकाणी सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटेल, या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की आता हा उपाय केल्याने घर बसल्या आपल्या गावरान कोंबड्यांची 100% होणार मार्केटिंग. पण असा कोणता उपाय आहे की ज्या उपायाचा वापर केल्याने आता घर बसल्या 100% होणार गावरान कोंबड्यांची मार्केटिंग? चला बघूयात.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे काय, सामान्य कुक्कुटपालक बांधव म्हणजे आपण सर्वजण या ठिकाणी म्हणत आहात की सर आमच्याच्यानं या ठिकाणी गावरान कोंबडीचं उत्पादन घेणं अत्यंत सोपं आहे, परंतु गावरान कोंबडीचं व गावरान कुक्कुटपालनात उत्पादनाच्या समस्येवरती मात मिळवली तर दुसरी सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे या ठिकाणी आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये असा कोणता तरी उपाय सांगा सर की ज्याच्यामुळे आमच्या या प्रश्नाचं उत्तर आम्हाला मिळेल आणि 100% 12ही महिने आम्ही न थांबता गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करू शकू. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला असा उपाय सांगणार आहे की ज्या उपायाचा वापर केल्यानंतर घर बसल्या 100% आपण गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करू शकतात. मग उपाय हा कोणता आहे व याचा वापर कसा करायचा याबद्दल सविस्तर मार्गदर्शन आपल्याला देणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे. मग आनंदाची वार्ता कोणती की मित्रांनो, आजवर आपल्याला सांगणारं कोणी नव्हतं, समजावणारं कोणी नव्हतं, शिकवणारं कोणी नव्हतं, म्हणून खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय हा आपला वर आलाच नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कोणाकडे 4-2 कोंबड्या असायच्या, कोणाकडे 8-10 कोंबड्या असायच्या, त्यातून आपण पिल्ले काढायचो, पिल्ले त्या ठिकाणी बहिरी ससाना नाहीतर रान मांजर बोका कुत्रा घेऊन जायचा. शिल्लक असणाऱ्या कोंबड्या ज्या असायच्या मित्रांनो तयार व्हायच्या, त्यातून काही कोंबड्या आपण विकायचे, काही कोंबडे घरी खायचे आणि अंडे विकायचे किंवा घरी खायचे. यामुळं आपण जर पुढे मागच्या 8-10 वर्षाचा विचार केला तर गावरान कुक्कुटपालन जिथल्या तिथं दिसते, बरोबर आहे. मग खऱ्या अर्थानं आता व्यावसायिक दृष्ट्या विचार करायला गेलं तर गावरान कुक्कुटपालनात जेव्हा उत्पादन आपण घेऊ, ज्यावेळेस 100, 200, 500, 1000 गावरान कोंबड्या तयार करू, अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो मार्केटिंग हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. कारण मित्रांनो, जोपर्यंत आपल्यापाशी तयार होणारा माल हा खात्रीनं विकणार नाही तोपर्यंत आपल्या उत्पादनाला काहीही अर्थ राहणार नाही. जोपर्यंत विक्री होणार नाही तोपर्यंत नफा होणार नाही, जोपर्यंत नफा होणार नाही तोपर्यंत या ठिकाणी विश्वास तयार होणार नाही. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने विक्री करायची हे तुम्हाला समजावून सांगणार आहे, पण तत्पूर्वी लक्षात घ्या मित्रांनो, सांगणार मी, समजावणार मी, आणि यासाठी मी Risingstar parbhani अंतर्गत तयार केली आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची संकल्पना, ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला मदत केली जाते, ज्याच्यामध्ये आपल्या कोंबड्यांचा व पिल्लांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन करून 80% खाद्य खर्च कमी करून दिला जातो. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यासाठी मजबूत असा 12 महिन्याचा शेड कसा असावा, शेड कोणत्या दिशेला असावा, शेड कमीत कमी भांडवलात कमीत कमी जागेत कसा तयार करावा, कमीत कमी जागेत जास्तीत जास्त कोंबड्या आणि पिल्ले कसे बसवावेत याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर मित्रांनो, आपली गावरान कोंबडी, आपले गावरान पिल्ले यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून आपण कशा पद्धतीने लसीकरण करायचं आणि लसीकरण केल्यानंतर मित्रांनो जरी आजार आला तर तात्काळ त्या आजाराला ओळखून कोणता औषधोपचार करायचा याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन आपणास केलं जाणार.
त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फीडिंग आणि त्यांचं वॅक्सिनेशन कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी मित्रांनो आपल्यापाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कशी करायची याबद्दल मार्गदर्शन दिलं जाईल. ज्यामुळे मित्रांनो उत्पादनापासून विक्रीपर्यंत जर आमच्यासोबत आपण जोडले राहिले तर मित्रांनो तुमच्या सर्व चिंता या ठिकाणी दूर होतील व मग आमच्या मार्गदर्शनासह लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आपल्याला कोणीही वंचित करू शकणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आम्हाला आपल्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं सर, कसं व्हायचं सांगा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी संपर्क साधावा लागेल लखन सरांना. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. जसा लखन सरांना कॉल केला, लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग असं म्हटल्यानंतर लखन सर काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर स्वतःचा पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. मग एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर काय होईल मित्रांनो की लखन सर तुम्हाला माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 पाठवतील. म्हणजे 8265088460 हा क्रमांक तुम्हाला मिळाला की यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केलं की मित्रांनो तुमचं होईल रजिस्ट्रेशन आणि त्यानंतर उत्पादनापासून विक्रीपर्यंत आमच्या मार्फत मिळणाऱ्या मार्गदर्शनामुळे तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. मग खऱ्या अर्थानं जर मित्रांनो तुम्हाला जर गावरान कुक्कुटपालन करून यातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन करणाऱ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊन कमवा लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांची चिंता आणि समस्या काय की सर आमच्याच्यानं उत्पादन घेणं होते पण विक्री होत नाही. मग अशा परिस्थितीत तुम्हीच सल्ला द्या की आम्ही विक्री कशी करावी. तर बघा मित्रांनो, आता घर बसल्या सुद्धा आपण 100% आपल्यापाशी असणाऱ्या कोंबड्यांची मार्केटिंग करू शकतो. कशी ते समजावून सांगतो. ज्यावेळेस आपण गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय करतो त्यावेळेस मित्रांनो आपण विक्रीचे विविध पर्याय ओपन ठेवायला पाहिजे. आज आपण बघणार आहोत की गावरान कुक्कुटपालनामध्ये नक्की काय विकायला पाहिजे की ज्यामुळे आपल्याला विक्री हा तेवढा अडचणीचा मुद्दा राहणार नाही. जर गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला मित्रांनो आणि फक्त आपण अंडे विकत राहिलो तर मित्रांनो कुठेतरी मर्यादित राहणार. जर मित्रांनो गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला आणि आपण फक्त पिल्ले विकत राहिलो तर कुठेतरी मर्यादा येणार. गावरान कुक्कुटपालनाचा व्यवसाय केला आणि फक्त कोंबडी आणि कोंबडे तयार करून विकतो असं म्हणल्यानं सुद्धा चालणार नाही. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालनात जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर मित्रांनो सर्व अर्थानं आपल्याला या ठिकाणी मार्केटिंगमध्ये उतरावं लागेल. मार्केटिंगचा पहिला रूल आहे की आपल्या असणाऱ्या फार्मवर आलेला कस्टमर हा निराश होऊन जाऊ नये. त्यासाठी मित्रांनो हा आपल्यापाशी असणारा प्रोडक्ट हा अशा पद्धतीचा असावा की जो 100% प्युअर असावा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो की आपल्यापाशी मागणारी प्रत्येक वस्तू जर मिळाली तर 100% कस्टमर हा निराश होत नाही आणि कस्टमर रिपीट होतो आणि त्याचबरोबर कस्टमर हा दुसऱ्या 4 कस्टमरला घेऊन येतो.
मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो अशी कोणती मार्केटिंगची संकल्पना आहे की ज्यामुळे तुम्हाला काही अडचण पडणार नाही? बघा मित्रांनो, मार्केटिंगच्या या असणाऱ्या संकल्पनेचा विचार करत असताना अंडे विकायचे का पिल्ले विकायचे का कोंबडे आणि कोंबडे विकायचे या सर्व गोष्टींना तुम्ही त्या ठिकाणी रद्दबातल ठरवा. आणि आपल्याला सुरुवात कुठून करायची मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याकडे गावरान कोंबड्यांचा फार्म आहे. समजा आपल्याकडे असणाऱ्या 500 गावरान कोंबड्या आहेत, त्यापैकी त्यांनी रोजचे 220 ते 230 अंडी दिली तर यामध्ये आपल्याला काय करायचं मित्रांनो, सर्वच्या सर्व अंडी विक्री करून टाकायची. मी काय म्हणतो ते काळजीपूर्वक ऐका की आपल्याला काय करायचं मित्रांनो की त्या ठिकाणी असणारे जे काय आपले सोशल मीडियाचे साधन आहेत, म्हणजे व्हॉट्सअपचे ग्रुप असू द्या किंवा फेसबुक असू द्या किंवा इंस्टाग्राम असू द्या, स्नॅपचॅट, पहिल्यांदा कस्टमर जोडून घ्यायचं मित्रांनो. ऑनलाईन ऑफलाईन मार्केटिंग करून आपण कस्टमर जोडला मित्रांनो तर पहिल्यांदा काय करायचं, आपल्यापाशी असणारे सर्व गावरान कोंबडीचे अंडे विक्री करून टाकायचे. परंतु कधी ना कधी असा दिवस येणार की मित्रांनो ज्या दिवशी ज्या काळी ज्यावेळी आपल्या गावरान कोंबडीचे अंडे विकले जाणार नाहीत किंवा कमी विकतील, अशा परिस्थिती मध्ये मित्रांनो थांबायचं नाही, थकायचं नाही. त्या ठिकाणी एकच निर्णय घ्यायचा की आपण पहिल्यांदाच पिल्ले काढणारी मशीन आणून ठेवून द्यायची. मग जी अंडे शिल्लक राहतील ती मित्रांनो आपल्याला काय करायचं, त्या असणाऱ्या मशीनमध्ये टाकायचे. मशीनमध्ये अंडे टाकल्यानंतर मित्रांनो त्या मशीनमधून निघणारी पिल्लं ही काढायची. तर मित्रांनो सरसकट एका दिवसाची पिल्लं ही 50 रुपयाने विकायची येतं. मित्रांनो ही मार्केटिंग तुम्हाला सुरुवातीला अवघड जाईल, पण एकदा तुमचं नाव बनल्यावर तुम्हाला काही अडचण पडणार नाही. मग एका दिवसाचे पिल्ले विकत असताना आपल्याला पिल्ले विकण्यात यश मिळणार, परंतु काही कालावधीनंतर सगळे पिल्ले विकणार नाहीत. मग काय करायचं मित्रांनो, हे एका दिवसाचे पिल्ले 15 दिवसाचे म्हणून 80 रुपयाला विक्री करून टाकायचे. त्यानंतर हे 15 दिवसाचे पिल्ले जेवढे विकतील तेवढे विकायचे, उरलेले जे उर्वरित पिल्ले आहेत त्यांना एका महिन्याचं करून 110 रुपयाला किंवा 120 रुपयाला विकून टाकायचं. त्यानंतर इथं जेवढे विकतील तेवढे विकतील, त्यानंतर त्यांना 2 महिन्याचं करून विक्री करून टाकायचं. त्यानंतर जेवढे उरतील त्यांना 3 महिन्याचं करून विक्री करून टाकायचं. त्यानंतर जेवढे उरतील त्यांना आपल्याला काय करायचं मित्रांनो, गावरान कोंबडी जी अंड्यावरची आहे म्हणून विकायचं आणि गावरान कोंबडा बाग देणारा आहे म्हणून विकायचं. या पद्धतीनं जर आपण मार्केटिंगची व्यूहरचना केली तर मित्रांनो आपल्यापाशी असणारा कस्टमर कधी निराश होत नाही. कस्टमर म्हणला अंडे पाहिजे आहेत, कस्टमर म्हणला 1 दिवसाचं पिल्लू आहे, कस्टमर म्हणला 15 दिवसाचं पिल्लू आहे, कस्टमर म्हणला एका महिन्याचं पिल्लू आहे, कस्टमर म्हणला 2 महिन्याचं पिल्लू आहे, कस्टमर म्हणला 3 महिन्याचं पिल्लू आहे, कस्टमर म्हणला 5 महिन्याची पटडी आहे, कस्टमर म्हणला अंडे देणारी गावरान कोंबडी आहे, कस्टमर म्हणला बाग देणारा कोंबडा आहे. म्हणजे जर या पद्धतीनं आपण मार्केटिंगची व्यूहरचना केली तर एका कोणत्याही व्यक्तीवरती आपण अवलंबून राहणार नाही. शिवाय मित्रांनो आपली एवढी डायव्हर्सिफाय मार्केट तयार होईल की ज्यामुळे मित्रांनो आपलं एवढं नाव बनेल व यासोबत जर क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही गोष्टीला अधोरेखित केलं तर मित्रांनो गावरान कुक्कुटपालनामध्ये मार्केटिंग हा मुद्दा चिंतेचा राहणार नाही व 100% आरामशीर पद्धतीनं सहजगत्या तुम्ही गावरान कुक्कुटपालनात मार्केटिंग करू शकाल. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, ज्यांना गावरान कुक्कुटपालनात घर बसल्या मार्केटिंग करायची त्यांना एकच गोष्ट करावी लागेल की आपल्यापाशी आलेला कस्टमर रिपीट कसा होईल व त्यासाठी मित्रांनो आपल्यापाशी आलेल्या कस्टमरला जेव्हा अंडे दिसतील आणि अंड्यासोबत पिल्ले दिसतील तर अंडे घ्यायला येणारा पिल्ले नेईल, पिल्ले घ्यायला येणारा पुन्हा अंडे नेईल, अंडे आणि पिल्ले घ्यायला येणारा पुन्हा कोंबडी आणि कोंबडी नेईल. म्हणजे अशा पद्धतीनं तुमची डायव्हर्सिफिकेशन ऑफ the market तयार होईल व यामुळे मित्रांनो तुम्हाला मार्केटिंगची चिंता राहणार नाही. यासोबत मित्रांनो तुम्ही आमच्यासोबत सुद्धा टायअप करू शकता, त्या माध्यमातून सुद्धा विक्री करता येईल.
म्हणजे असे विविध पर्यायांचा वापर केला तर मित्रांनो 100% गावरान कुक्कुटपालनात मार्केटिंग हा चिंतेचा मुद्दा राहणार नाही. पण गावरान कुक्कुटपालनात मार्केटिंग जर सक्सेसफुली करायची असेल तर मित्रांनो एका प्रोडक्टला विक्री करून चालणार नाही. तुम्ही गावरान कोंबडीचे अंडे विका, जेवढे विकतील तेवढी नाही विकली त्यातून पिल्ले काढून एका दिवसाची पिल्ले विक्री करा, जेवढी विकतील तेवढी पिल्ले विका, त्यातून उरलेली पिल्लं 15 दिवसाची करून विका, त्यातून उरलेली पिल्लं एका महिन्याची करून विक्री करा. एका महिन्यातून शिल्लक राहणारी पिल्लं 2 महिन्याची, 2 महिन्यातून शिल्लक राहणारी पिल्लं 3 महिन्याची, 3 महिन्यातून शिल्लक राहणारी पिल्लं पठडी म्हणून आणि त्यातून शिल्लक राहणारी पिल्लं कोंबडी आणि कोंबडा म्हणून विक्री करा. या पद्धतीनं मार्केटिंग केली तर मला वाटतंय मित्रांनो घर बसल्या आपण 100% गावरान कोंबड्यांची मार्केटिंग करू शकतो. परंतु मला एक काय वाटते की मित्रांनो गावरान कुक्कुटपालनात मार्केटिंग करत असताना सगळ्यात महत्त्वाची समस्या की आपण फक्त काय करतो, अंडे विकायचे तर अंडेच विकतो. नाही, सगळंच विका. तुम्ही ज्या वेळेस सगळं विकायला सुरू करताल तर मित्रांनो त्यावेळेस तुमच्यासारखा असणारा सक्सेसफुल व्यक्ती कोणी राहणार नाही. तुम्हाला लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणी वंचित करू शकणार नाही. फक्त अंडे विकल्यानं लाखोंचा निव्वळ नफा मिळत नसतो, फक्त पिल्ले विकल्यानं लाखोंचा निव्वळ नफा मिळत नसतो, फक्त कोंबडीन कोंबडी विक्री करून लाखोंचा निव्वळ नफा मिळत नसतो. प्रत्येक असणाऱ्या प्रोडक्टला मर्यादा असते मार्केटची, परंतु या पद्धतीनं जर आपण मार्केटिंग केली की काही पण महागा आमच्याकडे मिळेल तर तुम्हाला सांगतो तुमच्या गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला भविष्यात कसल्याही प्रकारची समस्या भासणार नाही. तर मित्रांनो ही महत्त्वाची स्ट्रॅटर्जी जी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये प्रोग्राममध्ये मी सांगतो आणि आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये मार्केटिंगसाठी सजेशन देत असताना सपोर्टसुद्धा केला जातो. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला हे उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन पाहिजे, सपोर्ट पाहिजे तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकता. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी मित्रांनो तात्काळ संपर्क साधा लखन सरांशी. लखन सरांचा नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की लखन सर मित्रांनो तुम्हाला त्या ठिकाणी संपूर्ण माहिती देईल. त्यानंतर लखन सरांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामला जॉईन व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड किंवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण फिलअप केली की मग लखन सर तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर जो माझा आहे 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवतील. या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. मग मित्रांनो 500 रुपये स्क्रीनशॉट पाठवलं की अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती गावरान कुक्कुटपालनात तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळणार, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला इथून पुढे कोणीही वंचित करू शकणार नाही. मग मित्रांनो खरंच तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होण्यासाठी मित्रांनो संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे 8421826262. शिवाय मित्रांनो आपल्या सर्वांसमोर मार्केटिंगची सर्वात मोठी चिंता आहे, तर मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी मित्रांनो आम्ही 36 जिल्ह्याचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर सामील व्हायचं असेल तर मोफत आपण सामील होऊ शकता. त्यासाठी आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवावा लागेल. एवढं केलं तर मित्रांनो तुमचं रजिस्ट्रेशन होईल व तुमचं तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत त्या ठिकाणी नावनोंदणी होईल. त्याचबरोबर मित्रांनो आपल्या मनात काही समस्या गावरान कुक्कुटपालनाबद्दल असतील, काही विचारायचं असेल तर मित्रांनो कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% आपल्या सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांना आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आणि आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.